लाडक्या बहिणींच्या खात्यात 13,500 रुपये. होय, लाडक्या बहिणींच्या खात्यात आत्तापर्यंत 13,500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. तब्बल लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 9 हप्ते अदा करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींचं आता बेनिफिट स्टेटस पाहायचं असेल तर कशा प्रकारे पाहायचं, आपल्याला किती हप्ते जमा झालेले आहेत, कधी जमा झालेले आहेत, कुठल्या बँकेत जमा झालेले आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता वेबसाईटची लिंक आहे, या लिंकवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज उघडेल. याच्यामध्ये मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र, अर्जदार लॉग इन असे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अर्जदार लॉग इन या कोपऱ्यामध्ये एक ऑप्शन आहे अर्जदार लॉग इनचं, त्याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवरती क्लिक करताच तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल. हे अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती सविस्तर पाहू शकता. तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा नवीन पेज उघडेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा पेज आहे लॉग इनचा. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन करते समय तुम्ही जो मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड दिला होता तो तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला कॅप्चा कोड आहे, तो कॅप्चा कोड बरोबर तुम्हाला याच्यामध्ये वर बघून इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल. तो नवीन पेज असेल तुमचं स्टेटस पाहण्याचा. तर या ठिकाणी आपण पुढे पाहू शकता असा पेज या ठिकाणी उघडेल. याच्यामध्ये मेनू आहे, त्याच्यानंतर खाली ॲप्लिकेशन सबमिटेड हे एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यामध्ये ॲप्लिकेशन सबमिटवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर आणखीन एक नवीन पेज उघडेल, तो असा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता नेम आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, फोटो तुमचा दाखवला जाईल, ॲप्लिकेशन स्टेटस दाखवलं जाईल. या ठिकाणी संजय गांधी निराधार ॲक्शन. आता हे सर्व आपण पाहणार आहोत. तर ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम अप्रूव्हल म्हणून दाखवल. अप्रूव्हल याचा अर्थ आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात. त्याच्यानंतर जे 2 नंबरचं ऑप्शन आहे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नसाल तर नो, त्याच्यानंतर या ॲक्शनमध्ये जे आहे या ठिकाणी एक डोळ्यासारखं चिन्ह आणि दुसऱ्या एक बाजूला एक चिन्ह आहे. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते घेतलेले आहेत, तुमची बँक कुठली आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री या ठिकाणी वरच्या साईडला तुम्हाला नाव दाखवल. त्याच्यानंतर टोटल अमाऊंट या ठिकाणी दाखवल 13,500 रुपये, म्हणजे आत्तापर्यंत 9 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. ॲप्लिकेशन नेम आहे, बेनिफिट नेम आहे, त्याच्यानंतर बेनिफिशरी बँक आहे, तुमची कुठली बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा दुसरी आणखीन असेल. बेनिफिशरी अकाउंट नंबर तुम्हाला दाखवेल आणि ट्रान्झॅक्शन डेट दाखवेल, कुठल्या दिवशी तुमच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. त्याच्यानंतर रिमार्क आहे क्रेडिट अमाऊंटची रक्कम आपण पाहू शकता दीड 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 1,500 रुपये. काही वेळा दोन दोन टप्प्यामध्ये सुद्धा पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन स्टेटस जे आहे ते पेड आहे. तर अशा प्रकारे एकूण सर्व हप्ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आत्तापर्यंत 13,500 रुपये पेड झालेली रक्कम या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे ती 10व्या हप्त्याची. लवकरच लाडक्या बहिणींना 10वा हप्तासुद्धा या ठिकाणी मिळून जाईल. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.